नमस्कार मित्रांनो, शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळामधील पहिली ते आठवीमधील जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्य रेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो आणि त्याचसोबत त्यांना एक बुटांची जोडी व दोन मौज्यांची जोडी मोफत दिल्या जाते. याबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर अशीच नवनवीन माहिती आणत असतो. तर मित्रांनो, या योजनेमध्ये जे विद्यार्थी बसतात अशा विद्यार्थ्यांना पहिली ते आठवीच्या हे वस्तू मोफत दिल्या जातात, त्याबद्दलची माहिती आहे मित्रांनो. हा शासन निर्णय आहे आणि या निधीतून या विद्यार्थ्यांना हे साहित्य दिल्या जातं, त्याबद्दलचा हा शासन निर्णय आहे. तर चला मित्रांनो, आपण तो शासन निर्णय सविस्तर बघूया. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील पहिली ते आठवीमधील शिक्षण घेत असलेल्या सर्व मुली, अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील मुले तसेच दारिद्र्यरेषेखालील पालकांची मुले यांना मोफत गणवेश योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच सन 2023-24 या शैक्षणिक वर्षापासून प्रस्तुत योजनेचा लाभ दारिद्र्यरेषेवरील पालकांच्या मुलांना देखील देण्याबाबतचा निर्णय दिनांक 6 जुलै 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला आहे. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमांतर्गत मोफत गणवेश योजनेकरिता निर्धारित केलेल्या प्रति गणवेश 300 रुपये याप्रमाणे राज्य शासनाने सुद्धा दोन गणवेशाकरिता रुपये 600 प्रति विद्यार्थी रक्कम निश्चित केली आहे. मोफत गणवेश योजनेप्रमाणेच शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील पहिली ते आठवीमधील सर्व विद्यार्थ्यांना सन 2023-24 पासून दरवर्षी एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ शाळा व्यवस्थापन समितीमार्फत देण्यात येत आहे. याकरिता प्रति विद्यार्थी 170 रुपये इतकी रक्कम निश्चित करण्यात आली आहे.
राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेच्या लेखाशीर्ष 2202K 838 अंतर्गत अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्यास मान्यता देण्याचा प्रस्ताव नियोजन विभागामार्फत वित्त विभागास सादर करण्यात आला होता. सन 2024-25 या वर्षाकरिता लेखानुदानाच्या पार्श्वभूमीवर वित्त विभागाने दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने सध्यास्थितीत सदर योजनेच्या अर्थसंकल्पित तरतुदीपैकी 50% म्हणजेच 85 8,500 लक्ष इतका निधी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेस उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर त्याबद्दलचा हा निर्णय आहे मित्रांनो. राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेअंतर्गत खालीलप्रमाणे 8,500 लक्ष म्हणजेच रुपये 85 कोटी फक्त इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 202 1471 दिनांक 18/4/2024 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक 26/4/2024 अन्वये दिलेल्या निर्देशास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. असा हा शासन निर्णय आहे मित्रांनो. तर यापुढे जे पहिली ते आठवीचे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना शालेय ड्रेस, एक बुटांची जोडी आणि 2 पायमोजे अशी ही योजना आहे मित्रांनो. आणि या योजनेचा हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.